अत्यंत क्लिष्ट व गुंतागुंतीच्या खुणाचा गुन्हा चोवीस तासाच्या आत उघड दिनांक सोळा आठ दोन हजार चोवीस रोजी सकाळी साडेसात वाजण्याच्या सुमारास कासेगाव वाटेगाव शिवेच्या रस्त्याकडेला आबासो जगन्नाथ शिंदे यांचे विहिरीचे शेजारी रस्त्याकडेला यातील फिर्यादी यांचा चुलत भाऊ मयत पांडुरंग भगवान शिद वय त्रेचाळीस वर्ष राहणार कासेगाव तालुका वाळवा जिल्हा सांगली याला पैशाचे देणे घेण्याच्या कारणावरून किंवा अज्ञात कारणावरून कोणीतरी अज्ञात इसमाने उजव्या बाजूस गोळ्या घालून त्याचा खून केला आहे म्हणून गुन्हा दाखल असून निरीक्षक हरिश्चंद्र गावडे हे तपास करीत आहेत वरीलप्रमाणे दाखल गुन्ह्याची माहिती प्राप्त होतात सदर गुन्ह्याची घटनास्थळी माननीय विशेष पोलीस महानिरीक्षक श्री सुनील फुलारी सो माननीय पोलीस अधीक्षक श्री संदीप गुघे अपर पोलीस अधीक्षक रितू खोकर यांनी घटनास्थळी भेट दिली सदरचा गुन्हा उघडके साननेकामी उपविभागीय पोलीस अधिकारी इस्लामपूर विभाग श्री मंगेश चव्हाण पोलीस निरीक्षक स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा सतीश शिंदे सहायक पोलीस निरीक्षक हरिश्चंद्र गावडे यांना सूचना व योग्य मार्गदर्शन केले वरिष्ठांनी केलेल्या मार्गदर्शनाप्रमाणे उपविभागीय पोलीस अधिकारी इस्लामपूर विभाग श्री मंगेश चव्हाण यांनी मयत यांच्यासोबत असलेल्या आर्थिक व्यवहार सावकारी तसेच अनैतिक संबंधाच्या अनुषंगाने संशयितांची माहिती काढणेकामी सी सी टी व्ही फुटेज डंप डाटा च्या अनुषंगाने तपास करणे कामी वेगवेगळी तपास पथके तयार करून आरोपींचा शोध सुरू केला सतरा आठ दोन हजार चोवीस रोजी विशेष पोलीस महानिरीक्षक श्री सुनील फुलारिसो पोलीस अधीक्षक संदीप घोगेसो यांनी पुन्हा कासेगाव का पोलिस ठाणे येथे येऊन प्रत्येक टीमचा झालेल्या तपासाचा आढावा घेऊन तपास पथकास आणखी सूचना दिल्या त्यानंतर उपविभागीय हो पोलीस अधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली तपास पथक तयार करीत असताना मिळालेल्या गोपनीय माहितीच्या आधारे पथकातील पोलीस अधिकारी व अमलदार यांनी वर नमूद संशयित ताब्यात घेतले असता त्यांच्याकडे पोलीस महानिरीक्षक सो पोलीस अधीक्षक सो यांनी स्वतः विचारपूस केली असता आरोपी सुरेश नारायण ताटे यांनी त्याची पत्नीचे मैतासोबत प्रेमसंबंध असल्याचा संशय मनात धरून इतर दोन आरोपींना मयताच्या खुनाची सुपारी देऊन खून करण्याकरिता हत्यार पुरवून काम झाल्यानंतर साठ लाख रुपये देण्याचे ठरवून सदरचा गुन्हा केल्याचे निष्पन्न झाल्याने सदर आरोपींना अटक करण्यात आली आहे तपास पथकाने सदरचा अत्यंत क्लिष्ट व गुंतागुंतीचा गुन्हा चोवीस तासाच्या आत उघडकीस आणला आहे पुढील तपास कासेगाव पोलीस ठाण्याचे सहायक पोलीस निरीक्षक हरिश्चंद्र गावडे हे करत आहेत ऑगस्ट रोजी सकाळी पोलीस स्टेशनला माहिती मिळाली की कासिगाव पोलीस ठाण्याच्या हद्द कासिगाव चौशीमध्ये एका इसमाचा त्याचं नाव व आहेस वर्ष त्याला आनंदांनी गोळी मारवली त्याचा फोन केला घटनेची माहितीच कासिगाव पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी गावडे साहेब आणि त्यांचं पथक त्या ठिकाणी रवाना झाले त्यानंतर त्यांनी पोलिस ठाण्या याबाबत माहिती दिल्यानंतर त्या अनुषंगाने या गुन्ह्यामध्ये फायर आर्मचा वापर झाला म्हणजे गांभीर्यता त्या पाहता त्या घटनास्थळी माझ्या स्वतःबरोबर एस पी साहेब ॲडिशनल एस पी मार्टी एल सी बी पी आहे त्यांची टीम त्याचबरोबर स्वतः आय जी साहेब घटनास्थळे त्या दिवशी आलेले आहेत घटनास्थळे आल्यानंतर वरिष्ठांनी आय जी साहेब आणि एस पी साहेबांनी पदके चार तयार केली होती ते प्रत्येक प्रत्येक पथकांच्या एक अधिकाऱ्याच्या अंतर्गत देऊन त्यांना वेगवेगळे अँगल त्यांच्या अनुभवाच्या अनुषंगाने सांगली गेले होते ते त्या अँगल आम्ही एक्सप्लोर करत होतो सदर पुण्यामध्ये कोणतीही माहिती प्राथमिकदृष्ट्या सुरुवातीला नव्हती आमच्याकडे की किती हल्लेखोर असतील मारण्याचे कारण काय आहे त्या पद्धतीनं चार वेगवेगळ्या कारणाचा अंदाज घेऊन चार पथकं त्या पद्धतीनं काम करत होते स्वतः आय जी साहेब आणि एस पी साहेब ह्या का चारही पथकाच्या कामावर लक्ष ठेवून होते काल रोजी पुन्हा एस पी साहेबी साहेब दोघेही पोलीस स्टेशनला घेऊन सदर पुण्याची माहिती घेऊन प्रत्येक पथकानं अंदाज घेऊन त्यातील जे संशय निष्पन्न झाले होते त्या निष्पन्न झालेल्या त्यांकडे चौकशी करून सदाचा गुन्हा हा उघडकीस दिस आलेला आहे सदर गुन्ह्यामध्ये एक गुन्हा मी तीन आरोपी अटक केलेले आहेत जे आरोपी आहे एक नंबर सुरेश ताटे आहे दुसरा विशाल भोसले आणि तिसरा शिवाजी भोसाळे म्हणून तर सुरेश ताटे हा महत्ताचा नातेवाईक आहे आणि त्याला त्याच्या संशयावरून किंवा त्याच्या पत्नीबरोबर त्याची संबंध असतील हा संशय त्याच्या मनात होता तर त्या अनुषंगाने त्याने इतर दोन आरोपींना सहा लाख रुपयाची प्रथमदृष्ट्या आम्हाला माहिती भेटली सहा लाख रुपये देतो म्हणून अशी सुपारी दिली होती आणि एका अज्ञातिस्माकडून वेपन फायरम विकत घेऊन त्यांच्या हातात देऊन त्यांना त्याला मारण्याची सुपारी त्यांनी दिलेली होती असे निष्पन्न झाली आहे सदर गुन्ह्याच्या अनुषंगाने तिन्ही आरोपी अटक असून जो वेपन सप्लाय करणार आहे त्याचा शोध पोलीस घेत आहेत सदर गुन्ह्यातल्या आरोपींना आज रोजी कोर्टात हजर केले असतात त्यांना एकूण पाच दिवसांमधून दिनांक ऑगस्ट पर्यंतचे पोलीस कोठडी रिमांड देण्यात आलेला आहे